क्षेत्रातील सर्व ज्येष्ठ आणि दिग्गज असे मान्यवर हे प्रत्येक क्षेत्रात त्यांचं भरीव असं योगदान आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्वजण. आणि हा जो कार्यक्रम माफदामार्फत आज चालू आहे, या माफदाचं एक मी मनापासून पहिल्यांदा अभिनंदन करतोय की यांनी जे तीन पुरस्कार ते आज निवडले हे अतिशय चांगले आणि तीनही तीन क्षेत्रातले आहे. जरी कृषीच्या संबंधित असले तरी तिघही तीन क्षेत्रातले आहे. आपले सर्वप्रथम साहेबराव नवले साहेब आहेत, ते दूध क्षेत्रात अतिशय चांगलं त्यांचं काम आहे. त्यानंतर जिल्हा कृषी अधिकारी यांची निवड केली आणि तिसरे वीरेंद्र भाऊ थोरात ज्यांची रोपवाटिका आहे. या तिघांचा संगम असा आहे, हे तिघही तीन क्षेत्रात आहे, शेतकऱ्यांच्या रिलेटेड आहे आणि हे तिघही जर एकत्र आले तर शेतकऱ्यांविषयी आज जे काही तळमळीने यांनी आज हे म्हणणं मांडलंय ते सार्थकी लागल. सर्वात पहिलं मी कृषी विभाग आणि या सर्व कृषी संघटनेचा अभिनंदन याच्यासाठी करतोय का अकोले तालुक्याचा युरियाचा जो वारंवार उद्भवणारा प्रश्न होता, जो त्याच्या किमती संदर्भात जे ट्रॅव्हलिंगचं जे होतं ते नगर आणि नाशिक या दोन्हींमधला जो वाद होता, जो आपण अतिशय चांगल्या पद्धतीने मिटवून नाशिकला आपण डेपो घेतला. भविष्यात हा वाद पुन्हा निर्माण होणार नाही त्यासाठी माफदा आणि या सर्वांचं मनापासून, त्याबरोबर आमदार किरण लहामटे साहेबांचं सुद्धा या कार्याला विशेष असं त्यांनी साथ दिली, या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी प्रत्येकाने सांगितलं शेतकऱ्यांनी शेती व्यवसायाकडं एक उद्योग म्हणून पाहावा, परंतु प्रत्येक शेतकरी हा उद्योग म्हणूनच बघतोय. बाकीच्या उद्योगामध्ये आणि शेतकऱ्याच्या उद्योगामध्ये एक मोठा फरक आहे. बाकीचे जे उद्योग करतात त्यांचा बाजार ते स्वतः ठरवतात, त्यांचा दर स्वतः ठरवतात आणि शेतकऱ्याला उद्योग करायला सांगतात आणि बाजार हे ठरवतात. हा मोठा प्रश्न आहे. ज्यावेळेस शेतीला आणि शेतकऱ्याच्या मालाला एक चांगला हमीभाव दिला जाईल, त्याच वेळेस ज्यावेळेस जसं तुमच्याकडं आलेली औषधाची बाटली ही ह्याच रुपयाला विकाली विकली जाईल, ही तुम्हाला शाश्वती आहे. तसेच शेतकऱ्याला निर्माण केलेली भुईमुग असेल किंवा शेंगा असतील, ऊस असेल, दूध असेल, हे ह्याच किमतीला घेतलं जाईल. हे जर तुम्ही एकदा ठरवून दिलं जाईल तर निश्चित तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त मोठं सहकार्य हा शेतकरी तुम्हाला करून दाखवेल आणि त्याच दिवशी कृषीप्रधान हा देश राहील. कारण जर शेत तुकडोजी महाराजांनी सांगून ठेवलंय, कच्चा माल मातीच्या भावे, कच्च्या मालाला आज किंमत नाही, शेतकरी तयार करून देतोय फक्त, निर्मितीचा मोठा कारखाना आहे, याला किंमत भेटत नाही. या ठिकाणी या राजसत्तेत काम करणारे पण या ठिकाणी काही माणसं आहात आणि आपण सर्वजण आहात. जर दुधाचा आज दूध दर आपल्याला भांडून मिळवावा लागला, अनुदान भांडून मिळवावं लागलं, हे जर भांडून मिळवायला लागलं नसतं तर शेतकऱ्याचा जो आहे तो अजूनही चांगल्या पद्धतीने चांगला विकास झाला असता. या कृषी जिल्हा कृषी अधिकारी बोराळे साहेब आहे, संगमनेरचे तालुका कृषी अधिकारी आहेत, अकोलेचे कृषी अधिकारी आहेत, हे अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आणि माफदाची आमची प्रामाणिक माफदाकडून एक अपेक्षा आहे, ही जी तुमची काही संघटना आहे या संघटनेच्या मार्फत आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं बियाणं, औषधे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतात. परंतु आपल्या मार्फत आमची एक अपेक्षा आहे, आपण असे काही शेतकरी विभागवार किंवा गाववार निवडावात आणि त्यांना आपण चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून तो पायलट प्रोजेक्ट एक तयार करावा आणि त्या पायलट प्रोजेक्टचा अभ्यास करून सगळ्या परिसरातले जेवढे शेतकरी आहेत हे चांगल्या पद्धतीने चालू म्हणजे त्यांचा पुढचा जो काही प्रवास आहे हा चांगला राहील. आणि सध्या शेतकरी आणि शासन हे सेंद्रिय शेतीकडे वळवण्यासाठी प्रयत्न करतायत. मला माफदाकडून ही पण एक अपेक्षा आहे का आपणही सर्वांनी शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळवण्यासाठी जास्तीत जास्त आपण सहकार्य करायचं आहे आणि जेणेकरून म्हणजे शेतकऱ्याच्या जीवनात बदल होईल. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं या आम्ही शेतकरी संघटना आणि ह्या आमचे अकोले तालुका कृषी निविष्ठा असोसिएशन आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने या संपूर्ण अकोले तालुक्यात कामकाज चालू आहे. पंचायत समितीच्या शिंदे मॅडम आहेत या ठिकाणी, पूर्वीचे आपले सचिन कोष्टी साहेब आहेत, हासी साहेब आहेत, या सर्व कृषी अधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. हीच अपेक्षा आहे आतापर्यंत जो शेतकरी आहे पुढल्या कृषी प्रदर्शन किंवा पुढला माफदाचा जो पुरस्कार असेल हा याहीपेक्षा अतिशय चांगला होईल आणि आपल्या सर्वांना एक आनंद वाटेल का आपण यापेक्षा अजून चांगली प्रगती केली पुन्हा एकदा. आणि आम्हाला या मान्यवरांनी आमंत्रित केलं, आम्हाला सन्मान केला आणि शेतकऱ्यांविषयी आपण जे काही आज या ठिकाणी चांगले काही मार्गदर्शक आणि चांगले अनुभव शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील हे चांगले त्यांच्यापर्यंत पोहोचावेत, त्यासाठी मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सुशांतजी. यानंतर मी महेशजी नवले यांना.